नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी मिळण्याची शक्यता आहे. गोडसे भुजबळ वादातून महायुती आता मार्ग काढण्याच्या तयारीत आहे. मुख्यमंत्र्यांनी बोरस्तेंना भेटीसाठी बोलावलं आहे. अजय बोरस्ते यांच्या नावाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा रंगतीये, त्यामुळे आता महायुतीकडून आता अजय बोरस्तेंना संधी दिली जाते की नाही हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल. नाशिकमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेकडून आग्रह होतोय जागेसाठी, मात्र आता नवीन नाव हे आता अजय बोरस्ते यांचं समोर येते, त्यामुळे आता अजय बोरस्तेंना संधी मिळणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आपण हे दृश्य पाहतोय, अजय बोरस्ते हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आता या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता काय निर्णय होतो नाशिकच्या जागेचा याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. नाशिकमध्ये महायुतीकडून आता अजय बोरस्तेंना संधी मिळण्याची शक्यताही वर्तवली जाते. अजय बोरस्ते आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आता या भेटीमध्ये काय ठरतं, काय चर्चा होते याकडे आता सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. नाशिकच्या जागेचा तिढा अद्याप कायम आहे. हा तिढा आता लवकरच सुटण्याची शक्यता आहे. महायुतीकडून या संदर्भात लवकरच निर्णय होईल. अजय बोरस्तेंना भेटण्यासाठी या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं. अजय बोरस्ते आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल होत आहेत, दाखल झालेत. गोडसे भुजबळ वादातून आता महायुती मार्ग काढण्याच्या तयारीत आहे. अजय बोरस्तेंना भेटीसाठी बोलवण्यात आलं आहे. या भेटीसाठी आता अजय बोरस्ते या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आता मुंबईमध्ये दाखल झालेत. नाशिकचा तिढा आता लवकरच सुटण्याच्या मार्गावर आहे. आता महायुतीकडून अजय बोरस्ते यांना संधी मिळते की नाही, संधी दिली जाते की नाही हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं आहे. नाशिकच्या जागेचा तिढा अद्याप कायम आहे. जागेचा तिढा आता लवकरच सुटणार आहे. अजय बोरस्ते यांच्या नावाची गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती. आता ही भेट कशा संदर्भात आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तर नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी मिळण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. गोडसे भुजबळ वादातून आता महायुतीकडून मार्ग काढण्याच्या तयारी त्या ठिकाणी महायुतीत पाहायला मिळते. अजय बोरस्तेंना भेटीसाठी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी बोलावून घेतलंय.
आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. कुणाल, नाशिकचा तिढा लवकरच सुटण्याच्या मार्गावर आहे. नाशिकमध्ये महायुतीकडून अजय बोरस्तेंना संधी दिल्याची शक्यता वर्तवण्यात येते, काय अधिकची माहिती?
नीलम, एकंदरीत नाशिकच्या जागेचा तिढा जो आहे तो अद्याप कायम असलेला पाहायला मिळतोय. हेमंत गोडसे यांच्या नावाची चर्चा होती, मात्र एकंदरीतच आता अजय बोरस्ते मागील काही 4 ते 5 दिवसांपासून चर्चेत असलेले पाहायला मिळतात आणि अजय बोरस्ते जे आहेत ते कोपरी येथील मुख्यमंत्री यांच्या आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला हजेरी लावलेले पाहायला मिळतात. त्यांच्या हस्ते जे आहे ती देवीची पूजा जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. देवीचं दर्शन घेऊन ते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला देखील जाणार आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर मुख्यमंत्री आणि अजय बोरस्ते यांच्यात काय नेमकी चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण अजय बोरस्ते हे माजी उपमहापौर राहिलेले आहेत, त्याचप्रमाणे उद्धव गटामध्ये असताना ते विरोधी पक्षनेते या पदावर होते आणि ठाकरे गटाचे ते महानगर प्रमुख होते. मात्र आता शिंदे गटामध्ये आल्यानंतर ते नाशिकचे जिल्हा प्रमुख देखील राहिलेले आहेत आणि तब्बल 20 नगरसेवक जे आहेत ते त्यांनी शिंदे गटामध्ये आणलेले आहेत.
आचमनार्थं श्री गुणामृत शास्त्रोक्त वेदोक्त मंत्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम यजमान क्षेत्रस्थित सकल अपाल वृद्धानां क्षेमसिद्धि स्थैर्यधैर्य वीर्य लाभादि प्राप्ती
त्यामुळे त्यांच्या नावाची वर्णी लागण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे एकंदरीतच जो नाशिकच्या जागेचा जो काही तिढा होता तो सुटण्याची शक्यता जी आहे ती आज अजय बोरस्ते आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीनंतर सुटण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. त्यामुळे एकनाथ शिंदे हे काय निर्णय घेतात, ही जागा धनुष्यबाणाला मिळते का किंवा अजय बोरस्ते यांच्या नावाची वर्णी लागते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
कुणाल, काय वाटतं, जर अजय बोरस्तेंना जर संधी दिली तर गोडसे आणि भुजबळ यांचे जे समर्थक आहेत ते त्यांना पाठिंबा देऊ शकतात का?
नक्कीच प्रत्येक मतदारसंघामध्ये अशाच प्रकारचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतं.
यशकीर्ती लाभ प्राप्त्यर्थं निर्वाचन क्षेत्रस्थित सकल हितशत्रू गुप्तशत्रू अनादि शत्रूणां बल क्षयार्थं स्वबल वर्धनार्थं भगवती श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका राजराजेश्वरी आपल्या कुलदेवीचं नाव घ्या.
अनेक इच्छुक आहेत आणि या आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर काय नेमका तोडगा निघतोय किंवा अजितदादांची भेट घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा अजितदादांची भेट घेतील का आणि अजितदादांची भेट घेतल्यानंतर भुजबळ त्याचप्रमाणे हेमंत गोडसे यांची मनधरणी कशा प्रकारे होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र आज ज्यावेळेस अजय बोरस्ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटतील त्यानंतर त्याच्यामध्ये काय चर्चा होतीये, अजय बोरस्ते हेच आता पुढचे नाशिकचे उमेदवार असणार आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
कुलंबिका रूपेण विजयश्री प्राप्ती अर्थम अस्मिन् मंडपे प्रधान संकल्पित सहस्त्रचंडी
मात्र आता त्यांच्या हस्ते कोपरी या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चैत्र नवरात्र उत्सवातील देवीची पूजा जी आहे ती सुरू असलेलं पाहायला मिळते. नीलम.
धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
याग.